नमस्कार मंडळी, माझ्या channel A L creation by Chandani वर आपले स्वागत आहे. आज आपण भारताच्या राष्ट्रीय प्रतीकाबद्दल शिकणार आहोत. राष्ट्रीय फूल भारतीय कमळ नेलंबो न्यूसिफेरा गेर्टन हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. एक हजार नऊशे पन्नास साली याला राष्ट्रीय फूल म्हणून स्वीकारण्यात आले. राष्ट्रीय पक्षी भारतीय मोर पवो क्रिस्टेटस हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याच्या सुंदर आणि रंगीबेरंगी पिसायामुळे तो विशेष ओळखला जातो. भारतीय मोराला एक हजार नऊशे त्रेसष्ट मध्ये राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला. भारतीय उपखंडात आढळणारा एक नयनरम्य पक्षी आहे. राष्ट्रीय प्राणी रॉयल बंगाल वाघ पॅन्थेरा तिग्रीस हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. एक हजार नऊशे त्र्याहत्तर मध्ये वाघांच्या घटत्या संख्येचे संरक्षण करण्यासाठी याला राष्ट्रीय प्राणी घोषित करण्यात आले. राष्ट्रीय वृक्ष वडाचे झाड फिकस बेंगेलंजिस हे भारताचे राष्ट्रीय वृक्ष आहे. हे झाड मोठ्या प्रमाणात विस्तारते, अनेक मुळे धरते आणि हजारो वर्षे जगते. क्ष भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. यामध्ये केशरी, पांढरा आणि हिरवा हे तीन रंग आहे, तर मध्यभागी गर्द निळ्या रंगातील चोवीस आरे असलेले अशोक चक्र आहे. बावीस जुलै एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेच्या बैठकीत तिरंग्याला सध्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात आले आणि पंधरा ऑगस्ट एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी तो भारताचा अधिकृत राष्ट्रध्वज बनला. राष्ट्रीय चलन भारतीय रुपया. भारतीय रुपया हे भारताचे अधिकृत राष्ट्रीय चलन आहे. तो संपूर्ण देशात व्यवहारासाठी वापरला जातो. राष्ट्रीय खेळ भारतीय हॉकी संघाच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे हॉकीला भारताचा राष्ट्रीय खेळ मानले जाते. तथापि भारत सरकारने अधिकृतपणे कोणत्याही खेळाला राष्ट्रीय खेळ म्हणून घोषित केलेले नाही. याचे कारण म्हणजे सर्व लोकप्रिय खेळांना प्रोत्साहन देणे हा सरकारचा उद्देश आहे. राष्ट्रीय फळ आंबा मॅन्जिफेरा इंडिका एक हजार नऊशे पन्नास मध्ये भारताचे राष्ट्रीय फळ म्हणून स्वीकारण्यात आला. भारताकडे आंब्याच्या सर्वाधिक जातींचा समृद्ध संग्रह आहे. आंबा जीवनसत्वे अ, सी आणि डी ने समृद्ध आहे. तसेच तो पोटॅशियमचा उत्तम स्रोत असून रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतो. आंब्यातील अँटीऑक्सिडंट्स पेशींना नुकसानापासून संरक्षण देतात.
राष्ट्रीय भाजी भोपळा पंपकिन. भोपळा पंपकिन हा भारताचा राष्ट्रीय भाजीपाला आहे. तो पोषणमूल्यांनी समृद्ध असून जीवनसत्वे आणि खनिजे यांचा उत्तम स्रोत आहे. भोपळ्याचा उपयोग विविध पारंपरिक पदार्थांमध्ये केला जातो. राष्ट्रीय वारसा प्राणी भारतीय हत्ती हा भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी आहे. हत्ती आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा महत्त्वाचा भाग आहे. हत्तींचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी भारतात अनेक प्रयत्न केले जातात. राष्ट्रीय जलचर प्राणी दक्षिण आशियाई नदी डॉल्फिन गंगा डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. तो प्रामुख्याने गंगा, ब्रह्मपुत्रा आणि त्यांच्या उपनद्यांमध्ये आढळतो. या प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी दोन हजार नऊ मध्ये भारत सरकारने याला राष्ट्रीय जलचर प्राण्याचा दर्जा दिला. राष्ट्रीय सरीसैप किंग कोब्रा ऑफिफेगस हॅनाह हा भारताचा राष्ट्रीय सरीसैप आहे. तो जगातील सर्वात मोठा विषारी साप असून प्रामुख्याने भारताच्या घनदाट जंगलांमध्ये आढळतो. किंग कोब्रा त्याच्या सामर्थ्यशाली विषामुळे आणि आत्मसंरक्षणाच्या अद्वितीय शैलीसाठी ओळखला जातो. राष्ट्रीय नदी गंगा नदी, जी गंगे म्हणूनही ओळखली जाते, ही भारताची राष्ट्रीय नदी आहे. भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी चार नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी गंगेला राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले. गंगा नदीचा उगम उत्तराखंड राज्यातील गंगोत्री हिमनदीतून होतो आणि ती भारत व बांगलादेशातून वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते. हिंदू धर्मात गंगा नदीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि ती लाखो भारतीयांची जीवनदायिनी आहे. राष्ट्रीय चिन्ह भारताचे राज्यचिन्ह हे अशोक स्तंभावर आधारित आहे. दोनशे ऐंशी मध्ये मौर्य साम्राज्यातील सारनाथ येथील सिंहस्तंभावर आधारित आहे. राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचित राष्ट्रीय गीत आहे. राष्ट्रीय गान जनगण मन हे भारताचे राष्ट्रीय गीत असून ते रवींद्रनाथ टागोर यांनी रचले आहे. हे चोवीस जानेवारी एक हजार नऊशे पन्नास रोजी अधिकृतपणे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारले गेले. याला पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत. राष्ट्रीय प्रतिज्ञा भारताची राष्ट्रीय प्रतिज्ञा ही भारताच्या प्रतिनिष्ठेची शपथ आहे. ती एक हजार नऊशे बासष्ट मध्ये तेलुगू भाषेत पायडीमर्री व्यंकट सुब्बा राव यांनी लिहिली. एक हजार नऊशे त्रेसष्ट मध्ये प्रथम विशाखापट्टणमच्या शाळेत वाचली गेली आणि नंतर विविध भाषांमध्ये भाषांतरित करण्यात आली. राष्ट्रीय दिनदर्शिका शक दिनदर्शिका ही भारताची अधिकृत दिनदर्शिका आहे.
ती एकोणऐंशी ईसमध्ये तयार करण्यात आली आणि अठ्याहत्तर ईसमध्ये राजा शालिवाहनाच्या राज्याभिषेकावर आधारित आहे. शक संवत हा भारतीय पंचांगाचा महत्त्वाचा भाग असून तो सरकारी दस्तऐवज आणि अधिकृत कामकाजात वापरला जातो. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.